पचहत्तर सौ पाँच अस्सी तीस पैंतीस चालीस पचास पचपन सत्तर पैंसठ सत्तर पचहत्तर छह सत्तर सौ पाँच सत्तर सौ सत्तर सौ पाच रुपया तीन हजार. शिंदे शिंदे का शिंदे शिंदे पचहत्तर पचहत्तर सौ पचास पचहत्तर अस्सी पिचासी पिचासी सत्याहत्तर ग्यारह एक इकतीस एक चालीस इक्यावन पचपन सत्याहत्तर सौ पचपन रुपया तीन भाई मिलन.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंचावन्न रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे साठ रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार चारशे पंचावन्न रुपये फरदड कापसाचा भाव.
नाही तर मग तिकडे लावायची. सत्याहत्तर सौ सत्याहत्तर पच्ची पचास पचास रुपया तीन भाई मिलन.
शेतकरी मित्रांनो, सहा हजार आठशे दहा रुपये सुपर फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, पहिली पावती आहे, त्यामध्ये दोन काटे आहेत. सात हजार सातशे रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर सहा हजार चारशे रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे पंचावन्न रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे पासष्ट रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.